कवी Grace यांच्या काव्यसंग्रहातील संध्याकाळच्या कविता काव्यसंग्रहातील पाचवी कविता आहे राघव वेळ. तिचा अर्थ आज आपण समजून घेऊयात. राघव वेळचा अर्थ आहे पहाटेची वेळ. त्याला रामप्रहर असं पण म्हणतात. तर नभाला धरबंद नाही तळहातावरील वळीव स्पर्शाचा. ही जी कविता आहे ती एका विरहिणीची व्यथा सांगते. विरहिणीची व्यथा सांगणारी कविता आहे. म्हणजे तुम्ही तिला प्रेयसी असं सुद्धा म्हणू शकता. तर प्रियकर किंवा तिचा नवरा किंवा तिचा जोडीदार तिच्यापासून दूर गेलाय, तिच्या आयुष्यातून निघून गेलाय आणि त्यानंतर तिने ही कविता त्याला उद्देशून लिहिलेली आहे. म्हणजे कवी ग्रेसांनी ही कविता अशा पद्धतीने लिहिलेली आहे. तर नभाला धरबंद नाही तळहातावरील वळी व स्पर्शाचा, म्हणजे तिच्या तळहाताला झालेल्या त्याच्या ओल्या अवचित स्पर्शाशी या नभाला काहीही देणं घेणं नाहीये. नभ आपली वेळ बदलत राहतोय. उषालगतच्या गंधगार रात्रीत गुरफटलेलं क्षितिज दूर ढकललंस आणि बुडून गेलास. विमुक्त तरल उदविलेल्या श्यामल टेकड्यांच्या ढगाळात. म्हणजे जसं नभाला देणं घेणं नाहीये तसाच सूर्यसुद्धा तिच्या गंधित रात्रीत गुरफटलेलं त्याचं प्रेम दूरवर ढकलून तरल अशा अंधाराच्या धुरकट टेकड्यांमध्ये बुडून गेलाय. म्हणजे दिवसाची रात्र झाली किंवा सूर्यास्त झाला. तर त्यांनी असं तिच्या उशालगतचं गंधगार रात्रीतलं गुरफटलेलं क्षितिज दूर ढकललं आणि तो बुडून गेला, म्हणजे सूर्यास्त झाला. आणि तो कुठे बुडून गेला? विमुक्त तरल उदविलेल्या श्यामल अशा टेकड्यांच्या ढगाळात. उरलेल्या स्पर्शाच्या ओळीत सजताना थिटी पडलीत माझ्या प्रारब्धातील अक्षरे. म्हणजे तिच्या मनामध्ये अजूनही जाणवणाऱ्या त्याच्या स्पर्शाच्या ज्या जाणीवा आहेत त्या आता कमी झाल्या आहेत. म्हणजेच तिचं सुख कमी झालंय आणि तिचं नशीब पालटलंय.
अनाहूत अशा विलक्षण विश्वासाने तडकलीत माझी घरकुले, शेजारी देठांचे प्राजक्ती स्मशान ओंजळीतून गळताना. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की अनाहूत अशा विलक्षण विश्वासाने तडकली आहेत माझी घरकुले, माझा विश्वास उडाला ह्या सगळ्यावरनं, माझा विश्वास तुटून गेलाय. आणि शेंद्री रंगाचे छटा असलेलं हे जे शुभ्र आभाळ आहे ते आता मला स्मशानाप्रमाणे वाटतंय. म्हणजे तिचा नशिबावरचा विश्वास उडालाय असं आपण म्हणू शकतो. नशिबावरचा तिचा विश्वास संपला आहे आणि तिला इतकं सुंदर शेंद्री आभाळ हे सुद्धा आता स्मशानासारखं भासतंय. तुझ्याच आघाताने का टळून जात नाही सुरंगी गात्रांना कुरतडणाऱ्या राघव वेळेचा प्रहर. म्हणजे राघव वेळ म्हणजेच राम प्रहर म्हणजे पहाटेची वेळ. तर ती असं म्हणते आहे की माझ्या या रंगलेल्या गात्रांना यावेळी कुरतडणारा म्हणजे विरहाची जाणीव करून देणारा हा जो रामप्रहर आहे, ही जी पहाट आहे, ती तू जसा निघून गेलास तशी निघून का जात नाहीये, म्हणजे अजूनही मला का बरं त्या पहाटे तुझीच आठवण येते आहे. तर त्या प्रियकराच्या जाण्याचा तिला विरह होतोय. तर या कवितेमध्ये असं म्हटलंय की, म्हणजे पूर्ण कवितेचा आपल्याला जर अर्थ घ्यायचा झाला तर या कवितेत असं म्हटलंय की जेव्हा तो प्रियकर किंवा जेव्हा तिचा नवरा, जो कोणी तिचा जोडीदार आहे, तो तिच्यापासून दूर जातोय तेव्हा नभाला किंवा आकाशाला, सूर्याला, कोणालाच काही देणं घेणं नाहीये. त्याच्या जाण्याने तिचं नशीब पालटलं आणि तिला आकाशातले जे रंग आहेत, जे इतके सुंदर आकर्षक आहेत, ते सुद्धा स्मशानाप्रमाणे वाटू लागले. आणि तो जरी निघून गेलाय तरी तिच्या आयुष्यातून मात्र ही जी पहाटेची हुरहुर आहे किंवा जी तगमग आहे ती मात्र जात नाहीये, असा या कवितेचा अर्थ आहे. धन्यवाद.